ए, ए, टिकट किधर है आपका?
हा तिकीट देतो ना साहेब.
किधर बताओ, ये क्या है?
हे जरा धरताय काय? तिकीट का नोटीला आहे माझ्या.
अच्छा लाओ लाओ, ये तो एस टी का टिकट है, इधर नहीं चलेगा ये.
हा काय को नाही चलेगा? अहो पण साहेब मी मामा मामा मला साहेबांना धरून ठेवलंय.
क्या काय झालं रे? काय झालं?
एस टीचं तिकीट चालत नाही म्हणतात.
एसटीचं तिकीट काढून रेल्वे आलास?
होय, मग माझं काय चुकलं त्यात?
काय म्हणायचं काय तुला?
अहो एस टी झाली तर आपल्या सरकारची आणि आगगाडी झाली तर आपल्या सरकारचीच का नाही?
शहाणाच आहे काय? हे पैसे घ्या आणि नांदगाव पासून काय चार्ज असेल तो घ्या.
ये ले एस टी का टिकट,
अरे असं कसं केलंस?
काय झालं मामा, एस टीचं तिकीट काढून मी एस टी चढणार काय तर हे आलं.
हो का
हा म्हणलं उरकून घ्यावं, मध्ये गाडी चालू असताना मध्ये कशाला उतरायला पाहिजे, म्हणून मी जरा आडोशाला गेलो आणि मागं वळून बघतो तर एस टी गेलेली. समोर ठेसनात आगगाडी दिसली. म्हणलं आगगाडी काय आणि एस टी काय, दोन्ही आपल्या सरकारची. चढलो आगगाडीतून इथं आलो तर यानं मला धरून ठेवला.
ये लो. अरे अरे ये आपका लेके जाओ,
काय साहेब? हा साहेब, हा माझ्या संग डबल डाव खेळताय तुम्ही साहेब.
आपका लेके जाओ.
म्हणजे मी आत गेल्यावर पुन्हा मला धरणार, पुन्हा पैसे काढणार तुम्ही. मी नाही घेणार, तुम्ही जा इकडे बाहेर.
अच्छा अच्छा लेके जाओ.
मग हा वा साहेब, हा नांदगावच आलेलो आहे मी. मामा इकडे कुठं घराकडे नाही जायचं होय?
अरे बारा वाजेपर्यंत इथेच वेळ काढला पाहिजे, नाही तर ती वाघीण फाडून खाईल ना.
काय वाघीण कोण म्हणायची ती?
हो अरे घर मालकी बस.
ते घर मालकिनीचं काय म्हणला आणि ती फाडून काय म्हणून खाईल?
अरे तोंडाचा पट्टा सुरू झाला तर भरडून काढील.
हा
पिठाची गिरणी आहे नुसती, काना जोंधळ घातलं तर तोंडानं पीठ बाहेर पडतंय.
होय, पण काय म्हणून
काय अरे भाडं थकलंय चार महिन्याचं.
भाडं थकलं का?
हा आता का तुला काय सांगू, ते जाऊ दे. अक्कानं काय भाकर तुकड्यावर धाडला की नाही?
होय, आईनं मायानं बांधून दिलं ना.
मग बघू बघू.
हे काय?
हा बघू. वा वा वा.
मग
डाळ, कांदा, भाकरी आणि मिरच्याचा खरडा.
होय, आई म्हणली होती मामाला खरडा लय आवडतो, घ्या ना.
अरे वा वा वा. होय होय. अरे सख्या, सोन्यासारखे असले चार घास खाऊन मजेत राहायचं का कवन करत गावभर हिंडायचं?
कौन करण्यात काय वाईट आहे मला सांगा ना. अहो कौन करून पट्टे बापूरावनं नाव कमी का नाही मग?
आणि नाव कमवलं पण मरताना अण्णांना दशा झाली बाबा त्याची.
होय, मग आईचं बरोबर आहे बरं का, आईचं बरोबर आहे.
तर काय बाबा, म्हणून तिनं तुला माझ्याकडे धाडलं वाटतं.
मामा तालेवार जावा राहा खुशाल. काय मर्दा, उघड्या शेजारी नागडं गेलं सारी रात्र थंडीनं मेलो, अशी अवस्था.
काय आता आम्हाला काय माहिती तुम्ही इथं उघड बसलाय ते. आई म्हणली मामाच्या लय मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, कुठं मी घुसवील.
अरे मी नसतो का मग घुसलो पोस्टाच्या दारात पत्र घडत उगीच बसलो असतो का लोकांची?
होय होय, ते बी खरंच म्हणा. आला मामा, बोलता बोलता अकरा वाजले, घराकडे केव्हा जायचं?
हे संपून जाऊ ते.
काय झालं? ती वाघीण बसली ना. वाघीण मालकीण रे. बारा वाजले तरी झोप कुठे आहे तिला? बघ ना कशी बसली.
हो शांता काकू, तू आता कसला येतोय?
हम्म हा
अहो बारा वाजायला आलं, कुठे तरी झोपला असेल पोस्टाच्या दारात. झोपा जावा. अहो कशाला उगाच जागरण करताय?
खरंय बाबा तुझं. काय नियम आहे त्या मेल्या माणसांचा, पण एक ना एक दिवस सापडशील म्हणावा.
सकाळी जरा मग लवकर उठवा हा काका.
मामा वाघीण झोपली.
अरे बापरे, केव्हा संपणार आहे ही? अरे
मामा दिवा लावा की.
हा, आधी दार लाव का?
का?
अरे मालकीन.
होय होय,
सांगू
हा लावा दिवा. नाही इलेक्ट्रिक आहे ना
आहे पण मालकीने कनेक्शन तोडलंय.
का?
का काय सांगू माझे हाल तुला बाबा.
नाही पण मालकिनीचा कनेक्शनचा काय संबंध? हा होय का?
बोमला राखेलाही संपलं वाटतं.
छान मामा, म्हणजे घरातनं बाहेर पडताना दिव्यात राखेल घालून बाहेर पडायचं हे सांगवलं बाकी कामाला आहे.
हळू हळू मालकीन मालकीन, चल झोपूया आता. मोठ्यानं बोलायचं नाही इथे. अगदी हळू. हा
तुम्हाला कामरून आहे ना?
हळू, तुला काही कळत नाही बाबा.
अरे कामरून आहे ना? नाही मी जादा घोंगडा आणलेला आहे म्हणून म्हणतो.
असू दे, हळू दम तुला हळू मारायची.
सख्या, हे सख्या, उठ रे बाबा, उठतोस ना? उठ रे.
मामा काय एवढी घाई लावली? अजून दिवसाचा गोंडा फुटायचा, एवढ्या लवकर उठून करायचंय काय?
काय करायचं नंतर सांगतो. अरे प्रभात व्हायच्या आत बाहेर पडलं पाहिजे.
परभात? आईला मामा, शहरात राहून पार भाषेचा बावसा करून घेतला राव तुम्ही. कुठली काढली परभात? लई आणली एकदम सपाक राव. अहो कालपासून मी ऐकतोय, माझ्या कानाला बाबळे आलेलं झालंय.
बाबळी होते नाही तर पिंपळी होते. ती मालकीण आली की तिचा तोफखाना सुरू होईल, त्याच्यात निघालं पाहिजे.
मालकीन? मामा कान करा इकडं. काल रातचं येताना मालकिनीच्या दाराला बाहेरनं कडीच लावून आलेलो हे.
वा वा, याला म्हणावं बाच. चल उठ.
आपण तोंड धुया, चूळ भरूया.
ते सगळं तलावावर किंवा नदीत, इथे नाही. चल उठ उठ, कापड घाल, कापड घाल.
तळ्यात तळ्यात कसं काय मामा म्हणजे बघा, तरी मला आई म्हणून तिची मामाला तळ्यात जायची.
तुमच्याकडे कोणतरी आलं होतं,
हो, खानावळवाला असेल.
गवळी पडून गेला.
हा, पुष्कळ लोक येतील. ते आले की त्यांना सांगा गावाकडनं टपाल आलं होतं, आम्ही मेलो.
काय म्हणून? काय मामा?
मामा बेसा ना, बेसा ना. चला मामा.
गेला वाटतं मेला.
होय गेले.